नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण भागात आरोग्याची जागृती होणे आवश्यक आहे. गंभीर आजार झाल्यावर ग्रामस्थ औषध उपचारासाठी धावतात, मात्र वेळेवर आजाराचे निदान झाल्यास भविष्यातील गंभीर धोके टाळता येतात. यासाठी आरोग्य शिबिर गरजूंसाठी संजीवनी ठरत आहे, असे प्रतिपादन आदर्श सोशल फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर महावीर सुंके यांनी केले. येडूर तालुका चिकोडी येथील आदर्श सोशल फाउंडेशनवर दिया हॉस्पिटल चिकोडी यांच्या संयुक्त आश्रयाखाली येडूर येथे सर्व रोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराच्या उद्घाटनात ते बोलत होते. प्रमुख उपस्थिती म्हणून आदर्श सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष महेश सुंके होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरीचे पूजन करण्यात आले. यावेळी दिया हॉस्पिटलचे डॉक्टर शशिकुमार हौसगौडर म्हणाले, आरोग्य सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. आरोग्य सेवेतून एखाद्याचे जीव वाचवण्याचे समाधान मिळते. गरजू घटकांना आरोग्य सुविधा उपलब्ध होत नसल्याने त्यांना शिबिराचा आधार मिळत आहे, असे सांगितले. या शिबिरात 250 रुग्णांची तपासणी करून मोफत औषध उपचार करण्यात आले, तर गंभीर रुग्णांना विविध सरकारी योजनेतून शस्त्रक्रिया करून घेण्याचे सल्ले देण्यात आले. यावेळी डॉक्टर पवन दिवाण, डॉक्टर सुनील मडिवाळ यांनी विविध रुग्णांची तपासणी केली. यावेळी शांतीनाथ खोबारे, विनोद वागपी, गणेश चिकोडे, संदीप कमते, संतोष कांबळे यांच्यासह फाउंडेशनचे संचालक स्नेहल सुंके, कृष्ण मध्यापगौड, महेश पुटाणे, चंदू शितोळे हे उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ದಿಯಾ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಹಾಗೂ ಆದರ್ಶ್ ಸೋಷಿಯಲ್ ಫೌಂಡೇಶನ್ ವತಿಯಿಂದ ಉಚಿತ ತಪಾಸಣಾ ಶಿಬಿರವನ್ನು ನಾವು ಯಡಿಯೂರಿನಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ದಿಯಾ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ನಲ್ಲಿ ನರರೋಗ ತಜ್ಞರು, ಎಲುಬು ಕೀಲುಗಳ ತಜ್ಞರು ಹಾಗೂ ಪ್ರಸೂತಿ ತಜ್ಞರು ಹಾಗೂ ಜನರಲ್ ಮೆಡಿಸಿನ್ ವೈದ್ಯರು ಇದ್ದಿರುತ್ತಾರೆ. ನಿಮಗೆ ಯಾವುದೇ ಸ್ಕೀಮ್ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಯಾವುದಾದರೂ ಸರ್ಜರಿ ಬೇಕಾದಲ್ಲಿ ನೀವು ದಿಯಾ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಬಂದು ನಿಮ್ಮ ಹೆಚ್ಚಿನ ಚಿಕಿತ್ಸೆಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳಬೇಕು. ಮತ್ತು ಆದರ್ಶ್ ಸೋಷಿಯಲ್ ಫೌಂಡೇಶನ್ ಅವರು ಇವತ್ತು ನಮಗೆ ಸಹಕರಿಸಿದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ ಉಚಿತ ಕ್ಯಾಂಪ್ ಮಾಡಲು. ಅವರಿಗೂ ನಾನು ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಎಲ್ಲರೂ ಈ ಉಚಿತ ಕ್ಯಾಂಪ್ನ ಹೆಲ್ಪ್ ಪಡಿಬೇಕೆಂದು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ನಾನು ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ.
ಇವತ್ತು ದಿಯಾ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಮತ್ತು ಅದರ್ ಸೋಷಿಯಲ್ ಫೌಂಡೇಶನ್ ಯಡೂರ ಇವರ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದ ವೈದ್ಯಕೀಯ ಶಿಬಿರವನ್ನು ಯಡೂರಲ್ಲಿ ಇವತ್ತು 6/3/2025ಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಮುಂಜಾನೆ ಕ್ಯಾಂಪ್ ನಡೆದದ. ಈಗಾಗಲೇ ಒಂದು 50-60 ಪೇಷಂಟ್ ಈಗ ನೋಡ ಆಗೈತೆ. ಮತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಅದ್ರದ್ದು ಸದುಪಯೋಗ ತಗೋಬೇಕು. ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಏನೇನು ಐತಿ ಅವರೆಲ್ಲ ಮೆಡಿಸಿನು ಆಗಲಿ, ಹಂಗೆ ನಿಮ್ಗೆ ಏನು ಮೆಡಿಸಿನ್ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದ್ದರೆ ಎಲ್ಲ ಫ್ರೀ ಆಫ್ ಚಾರ್ಜಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕೊಡತ್ತಾರ ಅವ್ರು. ಮತ್ತು ಮುಂದಿನ ಏನಾರ ಚಿಕಿತ್ಸೆ ಗೊತ್ತಂದ್ರೆ ದಿಯಾ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ದಾಗ ಚಿಕ್ಕೋಡಿಗೆ ಹೋಗಿ ಅವರೆಲ್ಲ ಮುಂದಿನ ತಪಾಸಣೆ ಎಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಇವ್ರ ಹತ್ರ ಸದುಪಯೋಗ ತೊಗೋಬೇಕಂತ ಅದರ್ ಸೋಷಿಯಲ್ ಫೌಂಡೇಶನ್ ಮತ್ತು ದಿಯಾ ಹಾಸ್ಪಿಟಲಿಂದ ನಾವು ಕೇಳ್ಕೊತೇನೆ. Thank you.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.